पारंपरिक मैदान, बरेच वर्ष या मैदानाला परंपरा आहे आणि या मैदानामध्ये कोणते कोणते बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात झाली आता बैल येण्याला. काय म्हणताय?
काय ना बघा आलोय आज
निवांत. आज कुणाला आणले?
आज पहिलवान आणि बादल आहे.
पहिलवान बादल. घरचे दोन्ही पळणार आहेत बैल.
नाही, शेटने केला पहिला.
त्यांनी पायरा केला का? बर बर. वाटेगावचं पहिलवान पण आलाय बघा आणि बादल. नाही अजून आला. नमस्कार, लाईव्ह सुरू आहे. काय म्हणताय आज दोघांना पण आणले, पहिलवान बादल.
हो. हो, दोन्ही पण बैल आणले ते.
बर बर. कसं काय नियोजन वगैरे काय?
नियोजन मुंबईचेच दोन्ही बैल.
त्या टेम्पोच्या पलीकडे लावूया काय?
हा, मुंबईचे बैल आहेत.
मुंबईचेच बैल आहेत दोन्ही. हो.
बर.
हो ना.
आता कसं काय म्हणजे मला वाटतं मुंबईला आता मोठं मैदान आहे 26ला, काय जाण्याचा प्लॅन जाणार आहे मुंबईला?
जाणार आहे, जाणार. हो, जाणार.
अरे वा.
परवा दिवशी बैल दोन्ही पण जाणार.
बर. आता पहिलवान गुलाल घेतला ना त्या दिवशी, मला वाटतं एक नंबर केला.
हो, एक नंबर केला. हो.
झालं म्हणजे पळायला परत लिंकला सुरुवात झाली परत.
हो, चालते हो.
चला अजून बैल बघूयात कोणते कोणते आलेत.
हो.
बैल बांधलाय समोर एक, कोणता आहे बघूयात. बकासूर नाही आला अजून. नाव काय दादा याचं? सर्जा. कुठला?
कळंबी.
कळंबीचा सर्जा. अरे वा.
पहिला सोन्या पळला त्याचा करता.
कुठला सोने?
कळंबीचा पहिला सोन्या पळला का त्या मालकाचा.
बर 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 बर. बंदीच्या पूर्वीच होय?
हा, आधी.
बंदीच्या आधी. हा तेच. काय कुठे कुठे मैदान झाले त्याची, कसं काय?
याचे बरेच मैदान झाले.
हा, तरी आत्ता चालू.
गेल्या वर्षी पण औंधपासून सुरू केलं होतं आपण.
बर बर
पण औंधला पहिल्या दुसऱ्या मैदानात सीमेला आपण म्हणजे टाकाटाकीत मार खाल्ला होता गेल्या वर्षी.
बर बर बर. आज नियोजन कसं आहे, कुणासोबत आहे पायरा वगैरे काय?
आणि बघूया आता पोरांनी केलंय.
बर. कुठल्या खांदी पोहतो हा म्हणलं?
दुई खांदी पब्लिक ना.
दोन्ही खांदी पब्लिक नाही. अरे वा, चांगलं आहे. खिलार, प्युअर खिलार. घरचे गायचे?
हो सर.
घरचे गायचे म्हणजे लहानपणी वासरू असल्यापासून घडवलंय त्याला.
हो.
चला शुभेच्छा तुम्हाला. बैल जरा लांब लांब बांधले तर. विठ्ठल नानांचा नागे आलाय का नाही अजून आला?
काय नाही, लाईव्ह करूयात म्हटलं आज. लाईव्ह करूयात म्हटलं. कुठून आलाय, कसं काय?
आसवरून आलो.
आसूवरनं. काय कोणता बैल आणलाय आज?
रोनाल्डो आणला.
रोनाल्डो. बर, आसू लांब आलं रो, सकाळी लवकर निघला असेल हा?
5ला निघालो.
बर बर. रोनाल्डो कोणासोबत आहे आज काय पायरा वगैरे? कुठे बांधले?
सातारामधला बैल.
पुढे बांधले. चला.
कोणता चॅनल आहे सर तुमचा?
चांगलं आहे.
चांग भलं.
हम्म. खरा स्ट्रगल बैलगाडी मालकच करतात हे?
हा हा मग.
आसूच नाही आलेत सकाळी मित्रांनो.
हा.
बॉस नाही आला मित्रांनो अजून, बकासूर पण नाही आला, खांडचा बाळ्या.
हा.
बघूयात आपण, बघतोय आता कुठली कुठली बैल आलेत काय. मासाचं चिके पण आलाय बघा.
मासा.
मासाळकरांचा हिंद केसरी चिके पण आलाय. नमस्कार, काय म्हणताय?
नमस्ते.
लाईव्ह सुरू आहे.
लाईव्ह
हो. काय नियोजन कसं असणार चिकेचं काय?
केलाय, चांगला पायरा केला.
बर बर. किती वाजता निघालेल सकाळी?
सकाळी साधारण 4:30च्या दरम्यान निघालो होतो.
4:30. बर.
4:30 वाजता निघालो.
चिके आता मला वाटतं पहिल्यासारखं स्पीड लावावं लागल्यात.
हो, स्पीड लावले चांगलं, पहिल्यापेक्षा जास्त पळणार आता.
हा, 100% हा कमबॅक होणार नक्की.
हो, 100. हो हो हो.
कारण
काय झालं, आता 3 मैदान खेळलो, 3 मैदानात रिस्पॉन्स चांगला दिलाय, पहिल्यापेक्षा जास्त दिलाय.
बर. हा हा हा.
आणि त्याचा विषय असा होतो की पायऱ्यांना अडचण येते, नाहीतर आता गुलालात असतो आम्ही मागच्याच मैदानात.
मला वाटते हे कराडला पण चांगला पळला ते, जीव तोडून पळला.
हो, वडगाव करा, हो चांगला पळाला. कराडला पण चांगला पळाला आणि भुईंजला पण चांगला पळाला. भुईंजच्या तिथं मैदान होतं एक आपलं वाई तालुक्यात.
हा हा. चांगलं स्पीड लागते म्हणजे आता.
हो, चांगलं स्पीड लागलं.
चला, शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
अजून एक नंदी आलाय. नाव काय जात याचं? नाव काय याचं? कुठलं?
बारामती.
बारामतीच. मित्रांनो, बारामतीचा सुंदर पण आलाय बघा. सुंदरचे कुठं मैदान झालेत कसं काय?
सुंदरची मैदान बरेच झाले.
हा, तरी आता चालूला कुठे झालेत कसं काय?
आता चालूला हिता त्या दिवशी ह्याला पळाली. आता काय हे काय.
कसूर नाही आला अजून नाही. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कुणाला आणले कसे?
आलोय की.
कुणाला आणले?
सुंदर आणलाय.
सुंदर आणले. आलाय फॉर्म मध्ये आहे.
आलाय आलाय तुमच्या आशीर्वादानं.
कारण मला वाटतंय एक नंबर किती आता मागच्या मैदानात पण प्रथम क्रमांक पटकवला बोईंच्या मैदानामध्ये आणि बरेचशा गाड्या आलेल्या आहे.
हा. हा, त्या भुईंच्या. हा.
आज कसं काय न्यू न्यू बर बर.
आहे चांगली आहे.
संपूर्ण आली काय आज?
हो, आहे की काय.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
विठ्ठल आलेत का नाही आले आज?
मोर गाडी पंपर मोर.
ते बैल बांधलाय पण बैलाचे मालक नाहीत आता. क्वालिटीचा काय विषय झालाय, नेटवर्कचा जरा इश्यू आहे. सकाळच्या पारीच नेटवर्कचा इश्यू व्हायला लागलाय. गाव कुठलं?
माळेश्वर.
नाव काय पहिलेच?
अंजीर.
हा, अंजीर होय.
अंजीर. बस बस बस.
माळेश्वर काय?
माळेश्वर.
माळाची वाडी, तालुका जिल्हा सातारा.
सातारा.
बस बस, असू दे, म्हणजे इथं मध्ये नागरिक असू दे.
मग आमच्याकडे निघाल का?
हा, निघतोय भरपूर. बस बस, राहू दे तिथं.
मैदान कुठली झाली होय आत्ता चालूला?
चालूला आता त्या दिवशी भुईंजमध्ये पळालाय.
बर बर.
हा?
तिथं काय झालं म्हणजे?
थोडी गाडी सुटताना पकडली होती गाडी, पुढे दोन टांगे लागली होती.
बर बर बर. चला, शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
गार लागतेच की आता थंडी वाढली ना.
मुरुमचा सुंदर पण आला मित्रांनो. काय गार लागते काय? गार लागते का म्हटलं?
आता काय बसलोय उन्हाला.
नाव काय याचं दादा? कुठलं? मित्रांनो, झरेकरांचा बाजी पण आलाय बघा. लाईव्हला पित्री असणार आहे. कसं काय नियोजन असणार आहे बाजीचं काय? कुठलं आपला गराडे? चांगला पायरा आहे आज. बाजीची कुठं मैदान झाले आता चालू कशी काय? नाही काय? बर बर. झरेकरांचा बाजी. अजून बैल आलेत. नमस्कार, गाव कोणतं झालं?
नमस्कार. चोराड.
बरं, आज कोणती बैल आणलेत काय?
वादळ नंद्या.
चोराडेचा वादळ आलाय आणि नंद्या पण आलाय बघा. आज पायऱ्याचं नियोजन वगैरे कसं असतं?
पायऱ्याचा शेटने केलेला आहे.
बर, मैदान कुठली झाली नंद्याची वगैरे कसं काय? आज चालूला
चालू आता कुठलं मैदान केलेलं आपण
मायणी.
महिन्याला राहिलेला ह्यो वादळ.
बर. आणि हे जी नंद्याची?
त्याच 5-6 दिवसात आत्ता बाहेर काढलाय.
बर बर बर. गुलाल कुठले कुठले झाले असे महत्वाचे वगैरे असे कसे?
महत्वाचं शिरसोड्याच्या रायफलवर पाहिलेला, गर्णिकेच्या राजावर पाहिलेला, चोराडमध्येच गावच्याच मैदानात.
बर बर. चोराडमध्ये.
हो
बर, तिथे गुलाल घेतले.
हो.
अरे कोणत्या गांधी पळतो?
दोन्ही खांदे आत नाही, दोन्ही खांदे आत
बर.
दोन्ही गांधी आत ना बाहेर.
बाहेर.
आज कसं काय नियोजन पायऱ्याचं वगैरे कसं काय असणार आहे?
पायऱ्याचं ते जालन्याचा बैल आहे.
जालन्याचं बैल.
हो.
बर, मैदान कसं वाटते? फाटी वगैरे पाहिली काय?
एक नंबर आहे.
व्यवस्थित आहे.
हो.
बर, चला शुभेच्छा.
चला.
पैलवान नमस्कार.
नमस्कार. काय म्हणतो?
काय त्या दिवशी पाचशेचे पाचशे बैल गोलाला था.
कवा तरी स्टार फिरते.
काय म्हणताय बाकी?
काय निवांत.
आज कुणाला आणले कसे?
आज सगळे येते, तिन्ही पण
तिन्ही पण आहेत ना? बर, पायऱ्याचं नियोजन वगैरे काय?
आहे बऱ्यापैकी.
चला शुभेच्छा.
अजून आहेत बैल मित्रांनो. आता मका कुणाची आहे माहित नाही मला, पण रान कुणाचं आहे कसं काय, गणेश पाटलांचं आहे का कुणाचं आहे, आपण पहिल्यांदाच आलो इथे. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. रायगाव.
बरं, आज कोणती बैल आणलेत?
रुद्रा रबर.
हे नाव काय?
रुद्रा.
रुद्र. आणि हे रब्बर.
रबर.
गाव कुठलं म्हणलं?
रायगाव.
रायगाव. आज कसं काय नियोजन असणार, पायरा वगैरे काय?
ते नेऱ्याचा संग्राम रुद्रा पळणार.
बर, आणि हे जे
त्याच्यावरती इथलाच आहे, नाशिकचा कुठला तरी.
नाशिकचा बैल आहे. अरे वा, चांगला पायरा केलाय आज. बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, शुभेच्छा.
सगळे येणार, जरा उशीर येतील, काय होते थंडीमुळे जरा थोडस. हा नाही असू, कॉकटेल नाही आला अजून. नागे नाही आला अजून. नाव काय याचं? कुठलं? रिसवडचा शंकर पण आला मित्रांनो. आज कोणासोबत पायरा वगैरे काय?
विंगचा विश्वा.
विंगच्या विश्वासोबत पण आला. आज कसं काय म्हणजे नियोजन पहिल्यांदाच झालं काय पडले?
हो, पहिल्यांदा.
कोणत्या खांदी पळतो? हा डावीने.
डावी.
काय मैदान कुठली झालेत, गुलाल कुठली घेतलेत कसे काय?
राखणी, अमरापूर, चोराडे.
बर, आणि मला वाटते या भागात पहिल्यांदाच आलाय का पडलाय यापूर्वी?
पहिलं पाच आहे.
बर, नाव काय म्हटलंय?
शंकर.
शंकर. कोणत्या खांदी पोहतो?
डावीन.
डावीने. बर, कसं वाटतंय मैदान वगैरे काय? बर, यात्रेचं मैदान हा?
हो.
किती वर्षापासून पाहताय मैदान कसं काय?
हे आपलं दुसरं मैदान आहे औंढ्यात.
दुसरंच मैदान आहे. बर,
मागच्या वर्षी पळालं.
चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वकील नाव आहे काय? पहिल्यांदाच असलं नाव ऐकले, वेगळं नाव आहे हा? गाव कोणतं? शेटफळेचा वकील. मित्रांनो, नेटवर्कचा जरा इश्यू आहे, तरी पण लाईव्ह जरा हे होते, मधून अधून कट होते. बघू कोणती कोणती बैल आलेत, व्हिडिओ आपण करूयातच. धन्यवाद.